आज प्रत्येक क्षेत्रामध्ये एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की माणसं धावतायत, पळतायत, मशीनसारखं काम करताहेत, त्यांना आनंद मिळतोय, त्यांच्या अंतःकरणामध्ये आनंद निर्माण होतोय, तर याचं उत्तर नाही असंच येतं. बहुतांश लोक आपल्या सर्व्हिसमध्ये आनंदी नाही आहेत. ना इलाजानं ते पद त्या ठिकाणी त्यांनी स्वीकारलं आणि आपल्या संसाराचा गाडा चालविण्यासाठी त्या ठिकाणी ते अहोरात्र मेहनत घेत आहेत, पण मन मात्र तिथं नाही, अंतःकरण तिथं नाही, मशीनसारखी त्या ठिकाणी ते राबतात. एखादा शिक्षक असेल, एखादा वकील असेल, एखादा डॉक्टर असेल, एखादा व्यावसायिक असेल, एखादा वेगळ्या प्रकारचं काम करणारा माणूस असेल, पण त्याचं ते पॅशन नाहीये. त्याला शिकवण्याचं पॅशन नाही, पण तो शिक्षक झालाय. त्याला वकिलीचं पॅशन नाही, पण तो वकील झालाय. त्याला शस्त्रक्रियेचं पॅशन त्याच्यामध्ये नाही, पण तो डॉक्टर झालाय. असं चुकून जो झालाय आणि तो सध्या जगतोय, तर तो रडत आणि कुढतच जगतोय. त्याच्या अंतःकरणामध्ये भाव निर्माण होत नाहीयेत. कोणते भाव? जे आयुष्याला कलाटणी देतील, जे स्फूर्ती निर्माण करतील, जे चैतन्य आपल्या मनामध्ये निर्माण करतील. कारण आपण सगळे जण मशीनसारखे काम करतो आहोत. मी सगळेच या अर्थानं म्हणत नाहीत. या जगामध्ये बरीचशी लोकं आपल्या पॅशननं काम करतायत, ते अजरामर झालीत, ते एका उच्च कोटीला जाऊन त्या ठिकाणी पोहोचलीत, त्यांच्या जीवनामध्ये नवचैतन्य, आनंद त्या ठिकाणी निर्माण झाला. परंतु आजही मशीनसारखी जगणारी अनंत माणसं आपल्याला या जगामध्ये वावरताना दिसतात. त्यांच्या पदरी सतत निराशा असते, परंतु धाक असतो, त्या ठिकाणी भीती असते, आपल्या कुटुंबाचं भरणपोषण करायचंय म्हणून ती परिस्थिती त्यांनी स्वीकारलेली असते आणि त्या मार्गावरती नाइलाजानं चालत असतात. हे जीवन नाहीये, याला चैतन्य म्हणता येणार नाही, याला खरं जीवन म्हणता येणार नाही. कारण खरं जीवन जर आपल्या अंतःकरणातून आपल्याला जर फुलवायचं असेल आणि या विश्वाचा आपल्याला खऱ्या अर्थानं जर आनंद घ्यायचा असेल तर आपल्याला आपला सेल्फ कॉन्शियसनेस कुठेतरी त्याचा विचार करावा लागेल, आपल्याला सजग व्हावं लागेल, आपल्या प्रत्येक कृतीकडं सजगतेनं आपल्याला बघावं लागेल. आपलं जीवन चैतन्यानं भरायचं असेल तर सजगतेनं प्रत्येक कृती आपल्याला जीवनामध्ये सकाळी उठल्यानंतर करावी लागेल. ना इलाजानं जर आपण सगळ्याच गोष्टी करत असू तर आपलं जीवन त्या ठिकाणी कुंठित होऊन जातं. आपण त्या एका वेगळ्या बिंदूवर जाऊन पोचतो, निराशेच्या गर्तेत जायला लागतो, चैतन्य आनंद आपल्या जीवनामध्ये उरत नाही, आपलं संभाषण इतरांसोबत मनातून होत नाही, सगळे नाटकी व्यवहार आपल्या अवतीभोवती तयार व्हायला लागतात आणि एका वेगळ्या नाटकाचा भाग आपण बनून जातो. आपल्या जीवनामध्ये जे सर्वस्व आपल्याला मिळवायचं असतं. जो आनंद खरं म्हणजे माणूस जीवनात जगतो तो आनंदासाठी, आपल्या अवतीभोवतीचं वातावरण आनंदमय होण्यासाठी आपल्याला आनंद निर्माण करायचा असतो आणि आपल्याला आनंदी व्हायचं असतं. परंतु हे आनंदी होणं किंवा चैतन्य निर्माण करणं हे आपल्यामध्ये असलेला कॉन्शियसनेस जो पार्ट असतो किंवा कॉन्शियसनेस किंवा सजगता किंवा सत सत विवेक बुद्धी आपल्या मेंदूमधून आपल्याला मिळत असते, त्याचा विचार आपण कधी करणार? आपल्याला आपलं पॅशन आपलं काम झालं पाहिजे, आपलं काम म्हणजे आपलं पॅशन झालं पाहिजे, तरच आपण जीवनामध्ये आनंदी बनू. नाही तर फक्त हा सोपस्कार होईल, जीवन सोपस्काराप्रमाणे जगल्या जाईल, आनंदी नव्हे, मरणयातना सहन कराव्या लागतील. आजही कित्येक माणसं त्या सर्व्हिसमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या नोकरीमध्ये मरणयातना सहन करतायत. दररोज एका एका आव्हानाला त्या ठिकाणी ते सामोरं जात आहेत. त्यांच्यासाठी एक एक दिवस फार मोठा होऊन गेलाय. त्यांच्यासाठी ती नरक यातना, तो जीवनाचा भाग फार असह्य होऊन बसलाय. कारण ते ज्यांनी स्वीकारलंय त्यांनी स्वीकारलंय, कारण त्यांना त्या ठिकाणी अंतर्मुख होऊन जीवनाचा भाग गवसला नाही. त्यांनी कॉन्शियसरित्या ते स्वीकारलं नाही. त्यांनी कॉन्शियसली आपल्यामध्ये काय पॅशन आहे तो जीवनाचा भाग स्वीकारला नाही, म्हणून आज उढत जीवन जगतायत, विविध आव्हानांना त्या ठिकाणी सामोरं जात आहेत. म्हणून प्रत्येकानं सेल्फ कॉन्शियस, सेल्फ कॉन्फिडन्स यावरती काम करायला पाहिजे. आपल्यावर कोणते संस्कार झालेत किंवा आपला जन्म कशासाठी झालाय, सेल्फ कॉन्शियस म्हणजे आपण सजग कसं व्हायचं. लहानपणापासून ही वृत्ती आपल्या मुलांमध्ये तरी आपण या ठिकाणी त्यांच्यामध्ये रुजवू शकतो आणि त्यांना ते नैसर्गिक जीवन देऊ शकतो. जे नाटकी जीवन आपल्या वाट्याला आलंय किंवा पुढच्या पिढीला तर ते येऊ नये, हे संस्कार करण्याची गरज आहे. कारण आपण तरी किती दिवस या नाटकी जीवनामध्ये जगणार आहोत. ते स्वच्छंदी, ते आनंदी आणि ते चैतन्य निर्माण करण्याची उर्मी आपल्यामध्ये असते. फक्त डोळसपणे जीवन निहाळण्याची गरज आहे. आपल्यामध्ये जे दडलंय ते बाहेर फेकण्याची गरज आहे आणि तरच आपलं जीवन सुंदर आणि आनंदी होऊ शकतं असं मला वाटतं. या भागामध्ये एवढंच सांगण्याची इच्छा झाली. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि He Vishwa Chaitanyaache या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.